नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत पाण्याचा एक थेंबही न घालता भरली वांगी कशी बनवायची, 100% नवीन पद्धत. चला तर मग कशी बनवायची हे पाहण्यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे मी एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला ही वांगी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत. आता ही वांगी धुवून घेतल्यानंतर यावरचे जे देठ आहे ते आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता यानंतर ही वांगी आपल्याला मधून या पद्धतीने चिरून घ्यायची आहेत आणि ही वांगी चिरून घेतल्यानंतर इथे आपल्याला चेक करून घ्यायची आहेत की जेणेकरून वांगी आत खराब तर नाहीत ना. आता या पद्धतीने मी सर्व वांगी इथे चिरून घेतलेली आहेत. आता आपण ही सर्व चिरून घेतलेली वांगी एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला एक वाटी शेंगदाणे घालायचे आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे एक 5 ते 6 मिनिटांनंतर हे शेंगदाणे चांगले भाजून तयार झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे घालायचे आहेत आणि हे जिरेसुद्धा आपल्याला यामध्ये छान असे भाजून घ्यायचे आहेत. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा बंद करायचा आहे, नाहीतर जिरे जे आहेत ते पटकन जळू शकतात. आता जिरे छान तडतडल्यानंतर आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत.
आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर एक 10 मिनिटांसाठी आपल्याला हे थंड होण्यासाठी एका साईडला ठेवून द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला बारीक असे करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने आपल्याला हे बारीक करायचं आहे. खूप जास्त पावडर इथे आपल्याला तयार करून घ्यायची नाही. आता आपण हा बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता हा कूट एका बाउलमध्ये काढल्यानंतर यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. आता सर्वात अगोदर यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ घालायचा आहे. मीठ घातल्यानंतर 1 चमचा धने पावडर घालून घ्यायची आहे. त्यानंतर 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला 1-2 चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. कांदा लसूण मसाला तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी 2 चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आता आपल्याला हे सर्व मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे पाणी घालायचं आहे आणि हा मसाला या पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, या पद्धतीने इथे आपल्याला हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि कोथिंबीर घातल्यावर सुद्धा आपण एकदा हे चांगले मिक्स करून घेऊयात. पाहू शकता तुम्ही, मस्त असा इथे हा मसाला तयार झालेला आहे. आता आपण हा मसाला वांग्यांमध्ये भरून घेणार आहोत. आता इथे मी या पद्धतीने वांग्यांमध्ये हा मसाला भरून घेते.
आता इथे मी याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा सर्व वांग्यांमध्ये हा मसाला छान असा भरून घेतलेला आहे. आता आपण ही वांगी एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे एका कढईमध्ये मी एक 2 ग्लास पाणी ठेवलेलं आहे. यामध्येच आपल्याला व्हेजिटेबल स्टीमर ठेवून द्यायचा आहे आणि यामध्ये सर्व वांगी ठेवायची आहेत आणि यावरती झाकण ठेवून एक 15 मिनिटांसाठी ही वांगी छान अशी वाफवून घ्यायची आहेत. एक 15 मिनिटांनंतर इथे आपण सुरीच्या साहाय्याने चेक करून घेऊ शकता, वांगी ते छान अशी मऊ शिजलेली आहेत. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे आणि ही वांगी थोडीशी थंड होण्यासाठी एका साईडला ठेवून द्यायची आहेत. यानंतर दुसऱ्या एका कढईमध्ये आपल्याला एक 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची आहे. आता मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे घालायचे आहेत. इथे मी 1 चमचा जिरे यामध्ये घातलेले आहेत. आता याचमध्ये आपल्याला थोडासा कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. आता कढीपत्ता घातल्यानंतर आपल्याला हे तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे आणि याच तेलामध्ये आपल्याला आपण जी वांगी वाफवून घेतलेली आहेत ती वांगी आपल्याला या तेलामध्ये ठेवून द्यायची आहेत. आता ही वांगी आपल्याला तेलामध्ये या पद्धतीने एक 5 ते 7 मिनिटांपर्यंत छान अशी परतून घ्यायची आहेत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने, जेणेकरून वांगी जी आहेत ती छान अशी तेलामध्ये खमंग भाजली जातील. आता इथे मी ही सर्व वांगी या तेलामध्ये छान अशी भाजून घेतलेली आहेत. आता यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. इथे आपली ही मस्त अशी भरली वांगी तयार झालेली आहेत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.